रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
आज आयोजित करण्यात आलेल्या या गणेशोत्सवामध्ये आपल्या या गणेशोत्सवाच्या निमित्तानं भेट देण्याचा योग आलेला आहे. इथं उपस्थित असणारे सन्माननीय रामदास शेवाळे साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे नगरसेवक राजू शर्मा, इथं उपस्थित असणारे भीमाचे सर्व पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे कळंबोलीचे अध्यक्ष अमर पाटील, माजी अध्यक्ष रविनाथ पाटील, उपस्थित असणारे आमचे सर्व सहकारी, आपण सर्व उपस्थित सर्व सहकारी भगिनी आणि बंधूंनो, मी या गणेशोत्सवाच्या निमित्तानं आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. भीमा कॉम्प्लेक्सच्या माध्यमातून आपल्या या संपूर्ण परिसरामध्ये जो व्यवसाय आपल्या माध्यमातून चालतो, या व्यवसायातून आपण सर्व मंडळी ही गेली अनेक वर्ष आपल्या परिवाराचा आणि आपल्या जे कंपनी आहे याचा कारभार आपण सारी मंडळी चालवत आहात. गणपती बाप्पाचे आशीर्वाद आहेत आणि त्याच्यामुळे या अशा विविध पद्धतीच्या आध्यात्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण सर्वजण हे या देशाच्या महाराष्ट्राच्या संस्कृतीशी जोडले जात आहे. मी या निमित्तानं अध्यक्षांचं आणि त्यांच्यावर त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो की परंपरा अखंडितपणानं ही वर्षानुवर्ष सुरू आहे आणि त्यामुळे ही परंपरा अशीच यापुढेही अव्याहतपणानं सुरू राहो अशा शुभेच्छा या निमित्तानं देतो. गणपती बाप्पानं आपल्या सर्वांना उदंड आयुष्य आरोग्य द्यावं अशी प्रार्थना करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा मोरया. बिमा व्यापारी संकुलाचं यंदाचं सार्वजनिक गणेश उत्सवाचं अठ्ठावीस वर्ष आहे. गेले अठ्ठावीस वर्ष आमच्या मंडळाच्या माध्यमातून समाज प्रबोधन याच्यावरती नेहमीच आम्ही भर दिलेला आहे. प्रत्येक वर्षी या मंडपात येऊन जनतेने यातनं काहीतरी बोध घ्यावा या अनुषंगानं नवनवीन उपक्रम आमचं मंडळ नेहमीच करत असतं. असे असंख्य पारितोषिक सुखकर्ता विघ्नहर्ता असेल, असे असंख्य शासनाचे पारितोषिक असेल, रोटरी क्लबचं पारितोषिक असेल, असे असं असंख्य पारितोषिक आमच्या मंडळाला यापूर्वी भेटलेले आहेत. आणि या निमित्तानं व्यापारी हा आमचा साधारणतः या संकुलामध्ये आठशे ऑफिस आहेत आणि ह्या सर्वांचा एक कुटुंब म्हणून हा गणेश जो साजरा होत असतो. सर्व मंडळी गुण्या गोविंदानं दहा दिवस परमेश्वराची सेवा करतात आणि यामधून तो सा- सामाजिक सलोखा साधण्याचा प्रयत्न हा आमच्या मंडळाचा असतो.